ग्रामदैवत कर्णपुरा येथे नवरात्र उत्सवाच्या पहिल्या माळेला तुळजामाता मंदिर येथे घटस्थापनेने सुरुवात करण्यात आली. या मंदिरात लाखोंच्या संख्येने भाविक भक्त तुळजामातेच्या दर्शनाकरिता येतात. तसेच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जत्राही भरते. यामुळे परिसरात सुरक्षेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरिता चोख पोलीस बंदोबस्त पोलीस प्रशासनाच्या वतीने तैनात करण्यात आला आहे.
नवरात्र बंदोबस्त आहे, पहिली माळ आहे आणि इथे पोलीस बंदोबस्त भरपूर लावलेला आहे. लोकांना रांगेत सोडणे, रांगेत व्यवस्थित त्यांना दर्शनाला वेळ देणे आणि त्यांचे काही वस्तू हरवले नाही पाहिजे, लेकरं, मोबाईल, व्यवस्थित दर्शन झालं पाहिजे, गोंधळ नाही झाला पाहिजे, त्याची आम्ही सुरक्षा घेतो. व्यवस्थित त्यांना रांगेत सोडतो. गाभाऱ्यात बंदोबस्त आहे, इथे रांगेत लावण्यात बंदोबस्त आहे, समोर बंदोबस्त आहे. इथून शंभर एक लोक आम्ही बंदोबस्ताला नेमलेले आहेत आणि व्यवस्थित नऊ दिवस हा उत्सव व्यवस्थितपणे पार पडो. अगदी छान वाटतंय. आपण लोकसेवा करतोय. पोलीस खात्यामध्ये तीस वर्ष सर्व्हिस झालेली आहे, आता पी एस आयचं प्रमोशन झालेलं आहे आणि नोकरी करताना उत्साह वाटतो. तिथे तिथे पोलीस बंदोबस्त आहे, पोलीस तपास करतायत आणि आणि व्यवस्थित तपास चालू आहे. वरिष्ठ अधिकारी तपास करतायत. जिथे तिथे बंदोबस्त नेमलेला असतो. ज्या त्या पोलीस स्टेशनमध्ये जे ते अधिकारी वेळोवेळी तिथे जातात, त्याची दखल घेतात. असं नाही दखल घेतात. हा कायद्याचा विषय आहे आणि कायदा कुणाला सोडत नाही. जो कायदा हातात घेतो त्याला आपण शिक्षा होते आहे. हा सुप्रीम कोर्टाचा नियम आहे आणि प्रत्येकाने कायद्याने चालावे. कायदा जर कोणी हातात घेत असेल तर त्याला शिक्षा होणारच आहे.
मॅडम, आपण एक महिला आहात, पोलीस.